आणि समायोजनकर्त्यांना दोनशे मनपूर्वक धन्यवाद.
अठ्ठावीस सुटला या मैदानातला आणि अठ्ठावीस मध्ये लढत चालू आहे. सहा गाड्यापैकी एक गाडी बाद झाली. ती मागं मुंगळा पळतोय, त्या मुंगळ्यावरती लक्ष ठेवा. इकडे सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याला पक्षा पळतोय, पड्याला रायफल पळतोय, इकडे आड्याला सोन्या पळतोय. तिघांच्यात लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी लढत, पक्षा की रायफल, अतिशय सुंदर अशी लढत झाली. येऊद्या चला चाळीस मैदानात येऊद्या, एकतीस ते चाळीस मैदानात येऊद्या. मागा मुंगळा आलाय, त्या मुंगळ्यावरती लक्ष ठेवा.
ड्रायव्हर आत घे, आत घे त्याला.
त्या ड्रायव्हर सुद्धा आदत आहे, त्या ड्रायव्हरला काय ज्ञान आहे हो? कुठला कासरा वाढल्या कुठल्या साईडला जाते हे तरी त्याला माहिती आहे का?
नाही नाही, आदत नाही.
स्ट्रिंग पिऊन बसलाय आणखीन गाडी हाणायला. चोच मात्र लाल केली आहे. येऊद्या चला गाड्या आणा. एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस आणि चाळीस गाड्या तरा. अर्धा खाडा.